बाजीरावाने, दोन हजार पळून गेली सिद्धनाक आणि रायनाकाच्या नावाने. तीस हजार सैन्य पाठवले बाजीरावाने, दोन हजार पळून गेली सिद्धनाक आणि रायनाकाच्या नावाने. अठ्ठावीस हजार कापले अविनाश, अरे अठ्ठावीस हजार कापले अविनाश त्या पाचशे शूरवीरा. म्हणून त्याच शूरवीरांचे वंशज तुम्ही आम्ही आहोत. या ठिकाणी बसलेल्या, उभ्या असलेल्या प्रत्येकांसाठी या चार ओळी काय आहे? अरे हम जब चलते, अरे हम जब चलते तो देखने वालों का दिल मचल जाता है. अरे हम जब चलते हैं तो देखने वालों का दिल मचल जाता है. अरे हम जब कहते हैं तो तूफान भी ठहर जाता है. अरे हमें बदलने की कोशिश ना हरगिज करना, हमें बदलने की कोशिश ना हरगिज करना, क्योंकि हम जब बदलते हैं तो पूरा इतिहास बदल जाता है. आणि तोच इतिहास घडला एक जानेवारी अठराशे अठरा. या गाण्याला तुम्ही खूप प्रेम दिलं. या गाण्यामुळे मी महाराष्ट्राच्या बाहेर गेलो, महाराष्ट्राच्या बाहेरून भारताच्या बाहेर गेलो. हे गाणं तुमच्या आमच्या काळजावर कोरलं, कारण की ती लढाई अशी होती. म्हणून तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद की असंच प्रेम येणाऱ्या प्रत्येक गाण्याला तुम्ही करावं. अजय देहाडे यूट्यूबचं नाव आहे, तुम्ही बघितलं असेल, ज्यांनी नाही बघितलं त्यांनी बघावं. म्हणून शूरवीरांची